हा, याच्यात आवाज पण आला पाहिजे.
आवाज येतो त्याचा.
हा, बोला. या ना ते.
वडगावशेरी समाचारमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आम्ही आलो होतो आज विमाननगर आनंद विद्यानगर तन हायस्कूल ह्या ठिकाणी. तर इथं जे गणपती विसर्जनासाठी जे कुंड बनवलं आहे, हौद बनवला महानगरपालिकेने, त्याला इथं विमाननगरमधील नागरिकांचा सर्वांचा प्रतिसाद एवढा चांगला आहे, खूप चांगला आहे. माझ्यासाठी आहेत महानगरपालिकेचे काही पदाधिकारी आहेत. सर, आपलं नाव काय? सचिन लडकत आहे. सर, आपलं? प्रदीप कदम आहेत. आपलं कैलास भाऊ आहेत. तर आपल्याला इथं काय अजून म्हणजे याच्यामध्ये जे भक्त लोक जे येतात, आपल्याला काय तकलीफ वगैरे काय? म्हणजे यांचं पण म्हणणं असं आहे की बाबा जे वस्तीमधील नागरिक असू द्या, सोसायटीमधील नागरिक असू द्या, 1.5 दिवसाच्या गणपतीपासून इथं हे बनवलं ना, 1.5 दिवसाच्या गणपतीपासून सर्वांचा एकदम प्रतिसाद चांगला आहे. इथून पुढं अजून पण नागरिकांनी यांना सहकार्य करावा, सर्वांनी सहकार्य करावा, जेणेकरून महानगरपालिका अजून याच्यामध्ये काही ना काहीतरी सुधारणा करू शकते. नमस्ते. महानगरपालिकेशी आपण संवाद साधला, दोन शब्द बोला म्हणून धन्यवाद.